कुठे गेला होता आरव?
तिकडे गेलो होतो.
काय सीताफळ पाहिलं?
हा.
तुला म्हटलं ना थोड्या वेळाने आपण घेऊन जाऊ ना. हां, खाली कांद्याचं रोप आहे बरं का, हे कांदे काय आहे?
हम्म. हम्म. कांद्याचे पात.
हां, आणि समोर काय माहिती का?
काय?
पाण्याचं तळं आहे.
पात.
त्याला तळं म्हणते, त्याच्यात पाणी साचवते शेतकरी.
का बरं?
उन्हाळ्यामध्ये पाणी नाही राहत ना, मग त्याच्यामध्ये साठवता.
हा. ट्रॉली बा
कसले टॉरले माहिती का तुला? ही
कसली?
जनावरायला आहे ना, याच्यामध्ये मका तोडून आणते चारा.
हम्म.
बरे बनवली ना, अशी बनवायची का आपल्याला?
ट्रॅक्टर बनवून घ्या छोटस तुम्ही.
छोटा ट्रॅक्टर बनवायचा का?
हा, त्याला ही ट्रॉली जॉईंट करायची.
तुलाच आणायला पाठवावं लागला आता गवत चारा आहे ना. नको खाली नको येऊ, लोकांचा वावर आहे बरं का इथे.
हम्म.
पाठीमाग बादली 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 दूध राहतं बघ त्याच्यात, दूध सांडल. पुढे घे.
बाग! लय जड आहे.
जड आहे तुझ्या वजनापेक्षा.
लोटायला जड. लाटून बघ. वाढव झालं तर परत आपल्या नाव यायचं. बस
नको बसू.
सगळे इकडे येईन बघा. पडणार नाही ना?
नाही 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 पडणार.
करू का मग?
हरवते काय माहिती का तुला?
भोपळा
हम्म, भोपळा
इधर
आता वाळला येतो, त्याच्यामध्ये बिया निघाला आता बरं का.
तोडायचं
नको नको, त्याला अजून वाळू दे, त्या पूर्ण वाळला का मग त्याच्यात बिया निघतील.
आणि ते घरी घेऊन जायचे.
हां, मग ते लावायचे मातीमध्ये, मग त्याचा वेल तयार होईल, मग हिरवेगार भोपळे तयार होतील,
हम्म.
आहे की नाही?
घर खा खाताच येणार नाही त्याला.
त्याच्यातलं बिया निघते बघा आरव, छोट्या छोट्या बिया खूप निघते. किती भारी दिसत आहे ना ते भोपळा.
हम्म. हम्म.
भारी दिसतं ना एकदम.
हा.
वाळव कसं झाला नाही तर वेलावर हिरवागार राहतो आहे ना.
हम्म.
का ना. हा भाऊ, तुला पाणी प्यायचं का?
हम्म. नाही पाहिजे त्याला.
नाही प्यायचं? चल येऊ का? चल, जेवण करायचं का तुला? अरे भूक लागली ना?
हा हा.
बरं चल मग आता.